नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचं Tanvi किचन कट्टा या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत उडीद लाडू. हा महाराष्ट्रातील एक पारंपरिक व पौष्टिक गोड पदार्थ आहे. उडीद डाळ, साजूक तूप आणि साखर यांपासून तयार होणारे हे लाडू विशेषतः हिवाळ्यात बनवले जातात. त्यासाठी मी येथे अर्धा किलो एवढी उडीद डाळ स्वच्छ पाण्याने धुवून सुकवून घेतलेली आहे. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. त्यासाठी मी येथे हालीम घेतलेले आहे 50 ग्रॅम, डिंक घेतलेले आहे 100 ग्रॅम, काजू घेतलेले आहे 100 ग्रॅम, बदाम घेतलेले आहेत 100 ग्रॅम, अक्रोड घेतलेले आहेत 50 ग्रॅम, खसखस घेतलेली आहे 50 ग्रॅम, सुकं खोबरं घेतलेले आहे पाव किलो एवढं सुकं खोबरं घेतलेले आहे. त्यानंतर मी वेलची घेतलेली आहे. एवढं सर्व जिन्नस मी येथे घेतलेले आहे. त्यानंतर मी 400 ग्रॅम एवढा गूळ घेतलेला आहे, किसून घ्यायचा आहे. तुम्ही गुळाचे प्रमाण देखील तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी येथे खारीक पावडर घेतलेली आहे, पाव किलो एवढी मी खारीक पावडर घेतलेली आहे. एवढे सर्व जिन्नस मी येथे घेतलेले आहे. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ कुठून पाहत आहात नक्की मला कमेंट करून सांगा. सर्वात प्रथम मी एका कढईमध्ये ही उडीद डाळ छान अशी भाजून घेणार आहे. आपल्याला खरपूस अशी ही उडीद डाळ भाजून घ्यायची आहे, जेणेकरून त्यामधला पाण्याचा दमटपणा हा पूर्णपणे निघून जायला पाहिजे. इतपत आपल्याला ही डाळ छान अशी भाजून घ्यायची आहे. उष्ण गुणधर्म असलेले आणि पचनास हलके असे उडीद लाडू आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक मानले जातात. सण, उत्सव, प्रसूतीनंतरचा आहार तसेच घरगुती खास प्रसंगी देखील उडीद लाडूंना विशेष महत्त्व आहे. उडीद लाडू खाण्याचे फायदे भरपूर सारे आहेत. चला तर आपण जाणून घेऊया. ऊर्जा वाढवतात. उडीद डाळ प्रथिनांनी समृद्ध असल्यामुळे शरीराला ताकद मिळते, हाडे मजबूत करतात. कॅल्शियम व फॉस्फरस असल्यामुळे हाडे व दात मजबूत राहतात. बघू शकता आपली डाळ बऱ्यापैकी छान अशी भाजली गेली आहे. आता आपण ही एका ताटामध्ये काढून घेऊया. रक्तवाढीस देखील उडीद डाळ मदत करतात. आयर्न असल्यामुळे रक्तातील हिमोग्लोबिन वाढवण्यास मदत होते. आता आपण येथे 1 कप एवढं गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत व हे देखील छान असं रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. उडीद डाळीमध्ये पचन सुधारण्याची क्षमता असते. योग्य प्रमाणात घेतल्यास पचनशक्ती देखील सुधारते व प्रसूतीनंतर महिलांना ताकद मिळण्यासाठी देखील उडीद लाडू दिले जातात. वजन वाढीस मदत, अशक्तपणा व वजन कमी असणाऱ्यांना देखील हे उपयुक्त आहे. शरीरातील कमजोरी आणि थकवा दूर करण्यास देखील उडीद डाळ अतिशय महत्त्वाचे मानले जातात. बघू शकता तुम्ही आपले गव्हाचं पीठ देखील छान असं भाजलं गेलं आहे. हे देखील आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत.
त्याच कढईमध्ये मी येथे थोडंसं तूप घालून घेणार आहे. हे लाडू बनवण्यासाठी मी येथे अर्धा किलो एवढं तुपाचे प्रमाण वापरलेले आहे, ते देखील आपल्याला कमी जास्त लागू शकतं. आता मी येथे 2 चमचे एवढं तूप घालून घेत आहे व त्यामध्ये मी 100 ग्रॅम एवढे बदाम यामध्ये भाजून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स कोणतेही यामध्ये वापरू शकता. मेंदूसाठी फायदेशीर बदाम स्मरणशक्ती वाढवतो आणि मेंदूची कार्यक्षमता सुधारतो. बदाम हृदय निरोगी ठेवतो. बदामात चांगले फॅट्स असतात जे कोलेस्ट्रॉल कमी करून हृदयाचे आरोग्य जपतात. बदामामुळे ऊर्जा वाढते. बदाम खाल्ल्याने शरीराला त्वरित ऊर्जा मिळते, हाडे मजबूत होतात. त्यानंतर आपण येथे अक्रोड आणि काजू घालणार आहोत. अक्रोड देखील मेंदूची स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढवतात व हृदयाचे आरोग्य सुधारतात. बदाम देखील मेंदूसाठी उपयुक्त आहेत, कोलेस्ट्रॉल नियंत्रण ठेवतात. काजू देखील आपल्याला रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, त्वचा व केसांसाठी देखील फायदेशीर आहे. काजूमुळे चांगले फॅट्स व प्रोटीन असल्यामुळे ऊर्जा मिळते व हाडे देखील मजबूत होतात. आता आपण येथे डिंक घालून घेत आहोत. डिंक म्हणजे झाडांपासून मिळणारा नैसर्गिक गोंद. महाराष्ट्रात प्रसूतीनंतर किंवा हिवाळ्यात याचा उपयोग जास्त केला जातो. शरीराला ताकद देतो, अशक्तपणा कमी होऊन ऊर्जा वाढते, हाडे व सांधेदुखी मजबूत करते. कॅल्शियमसारखी ताकद देणारी पोषक द्रव्ये यात असतात. प्रसूतीनंतर उपयुक्त, महिलांमध्ये शक्ती वाढवते, पाठदुखी, कंबरदुखी कमी करण्यास मदत करते व आपली पचनशक्ती देखील सुधारते. हिवाळ्यात उष्णता देतो व शरीर गरम ठेवतो. आता आपण येथे सुके खोबरं घालून घेणार आहोत. सुकं खोबऱ्याचे फायदे देखील भरपूर आहेत. ऊर्जा वाढवते. सुकं खोबऱ्यात नैसर्गिक चरबी जास्त असते, त्यामुळे शरीराला पटकन ऊर्जा मिळते. पचन सुधारते. यामध्ये भरपूर फायबर असल्यामुळे बद्धकोष्ठता कमी होते आणि पचनक्रिया सुधारते. हृदयासाठी उपयुक्त. सुकं खोबऱ्यातील चांगली चरबी ही गुड फॅट्स कोलेस्ट्रॉल संतुलित ठेवण्यास मदत करते. मेंदूसाठी फायदेशीर. यातील पोषक घटक स्मरणशक्ती वाढवण्यास मदत करतात आणि एकाग्रता सुधारते. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. सुकं खोबऱ्यात अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे शरीराची इम्युनिटी मजबूत होते. आता आपण येथे हालीम आणि खसखस घालून घेणार आहोत. यातील पोषक घटक स्मरणशक्ती वाढवण्यास मदत करतात. हालीम हा गूळ, डाळी, मांस आणि मसाल्यांपासून बनलेला पौष्टिक पदार्थ आहे. उच्च प्रथिने असतात यामध्ये, ऊर्जा वाढवते, पचनास मदत आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. व तसेच खसखस. खसखस ही लहान बिया असतात जे अन्नात आणि औषधांमध्ये उपयुक्त असतात. मराठीत त्याचे काही प्रमुख फायदे देखील आहेत. हृदयासाठी खूप फायदेशीर आहे. खसखसमध्ये अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे फायबर असतात जे आपल्या हृदयाचे आरोग्य सुधारतात, स्नायूंना ताकद देतात, झोप सुधारते, पचन सुधारते, त्वचा आणि केसांसाठी देखील फायदेशीर आहे.
आता आपण यामध्ये खारीक पावडर घालून घेतलेली आहे. 2 चमचे तुपामध्येही थोडीशी आपण भाजून घेणार आहोत. खारीक पावडर हा खारीक फळांपासून बनलेली पावडर आहे आणि त्यांचे आरोग्य अनेक फायदे असतात. पचन सुधारते. खारीक पावडर पचनशक्ती वाढवते आणि अजीर्ण, बद्धकोष्ठता यांसारख्या समस्या कमी करतात. उष्णता कमी करते. शरीरातील ज्वलन कमी करून थंडावा देतो व तसेच उन्हाळ्यात किंवा उष्णतेच्या समस्यांमुळे उपयुक्त आहे. कोलेस्ट्रॉल नियंत्रित करते. त्वचेसाठी देखील फायदेशीर आहे. आता आपण जो डिंक भाजून घेतलेला आहे तो आपण स्मॅशरच्या साहाय्याने बारीक करून घेणार आहोत किंवा तुम्ही हाताच्या साहाय्याने देखील करू शकता. डिंक हा दाताखाली आल्यास लाडवामध्ये त्याची चव खूप छान लागते, म्हणून हा मी थोड्याच प्रमाणामध्ये बारीक करून हाताच्या साहाय्याने घेत आहे. तुम्ही देखील अशाच पद्धतीने हाताच्या साहाय्याने थोडासा तुम्ही त्याला क्रश करून घेऊ शकता. हे लाडू अगदी उष्ण असल्यामुळे ह्याचे तुम्ही दिवसातून फक्त एकदाच सेवन करायचे, म्हणजे हा तुम्ही एकच लाडू सेवन करायचा आहे, कारण की हे भरपूर उष्ण असतात आणि हिवाळ्यात देखील याचा खूप फायदा होतो. आता मी त्याच कढईमध्ये 2 चमचे एवढं तूप घालून घेत आहे. जे आपण उडदाची डाळ भाजून घेतलेली आहे त्याचा मी मिक्सरला बारीक पावडर केलेली आहे व ती आपण या तुपामध्ये छान अशी परतून घेणार आहोत. हिवाळ्यात हे लाडू खूप महत्त्वाचे मानले जातात, कारण की या लाडूमुळे आपल्याला भरपूर सारी उष्णता मिळते. त्याच्यामुळे तुम्ही याचे प्रमाण योग्य असे घेतले तर तुम्हाला खूप फायदा पडेल. छान असं पीठ आपल्याला या तुपामध्ये आता भाजून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये तुपाचे प्रमाण देखील कमी जास्त करू शकता. एकजीव असं हे पीठ आपण आता याच्यामध्ये छान असं भाजून घेणार आहोत. अगदी चविष्ट आणि सोपे असे हे लाडू आहेत व अगदी प्रोटीनयुक्त हे लाडू आहेत, तर नक्की तुम्ही हे घरी ट्राय करा. बघू शकता तुम्ही छान असं आपलं हे मिश्रण मिक्स झालेलं आहे याच्यामध्ये. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही माझी व्हिडिओ कुठून पाहत आहात नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सर्व मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
बघू शकता तुम्ही सगळं मिश्रण मी याच्यात काढून घेत आहे आणि जेवढं आपण आता जिन्नस भाजलेला आहे ते एक एक करून सर्व या भांड्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आता मी डिंक घातलेली आहे. त्यानंतर जे मी सुकं खोबरं, खारीक पावडर, हालीम, खसखस हे सर्व मिश्रण मी यामध्ये घालून घेत आहे. जे आपण ड्रायफ्रूट्स घेतले होते त्याला मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, ते देखील मी यामध्ये घालून घेणार आहे. गव्हाचं पीठ मी यामध्ये घालून घेत आहे व जे आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले ते येथे मी बारीक करून घेतलेले आहे, ते देखील मी यामध्ये घालून घेत आहे. त्यानंतर मी येथे वेलची पावडर बारीक करून घेतलेली आहे, ती देखील यामध्ये घालून घेत आहे. त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये आपण 2 चमचे एवढं तूप घालून आपण जो बारीक केलेला गूळ आहे त्याचा देखील आपण येथे पाक करून घ्यायचा आहे. मंद आचेवर तुम्हाला हा पाक करून घ्यायचा आहे. तुम्ही गुळाचे प्रमाण कमी अधिक करू शकता. मी येथे 400 ग्रॅम एवढं गूळ वापरलेला आहे, कारण आपली खारीक पावडर असते ती देखील गोड असते, त्यामुळे तुम्ही गुळाचे प्रमाण देखील कमी ठेवलात तरी चालेल. यामध्ये मी आता बारीक केलेला गूळ घालून घेत आहे व याचा छान असा पाक तयार करून घेत आहे. मंद मंद आचेवर तुम्हाला याचा छान असा पाक करून घ्यायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने थोडंसं हलवत राहून तुम्हाला याचा अशाच पद्धतीने गुळाचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे व आपल्याला हेच गरम गरम असं मिश्रण त्या भांड्यामध्ये लगेच घालून घ्यायचं आहे. सर्व तो गुळाचा पाक आपण त्यामध्ये घालून घेत आहोत व तुम्ही हे मिश्रण थोडंसं गरम असल्यामुळे चटका लागण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही प्रथम हाताच्या सहाय्याने न करता चमच्याच्या सहाय्याने हे सगळं मिश्रण तुम्ही एकजीव असं आधी करून घ्यायचं आहे. छान असं आपल्याला हे मिश्रण आधी एकजीव असं करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण हे छान असं एकजीव झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर तुम्ही हाताला थोडासा तुपाचा हात लावून तुम्ही हे मिश्रण हाताने देखील मिक्स करून घेऊ शकता. आपलं मिश्रण हे छान असं एकजीव झालेलं आहे. आता आपण ह्याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत.
पौष्टिक असे उडीद डाळीचे लाडू आपले येथे तयार झालेले आहेत. तर नक्की व्हिडिओ कसा वाटल्यास कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या नवीन चॅनलला सपोर्ट करा. बघू शकता आपला डाळीचा हा पौष्टिक असा लाडू तयार झालेला आहे. छान असा आपल्याला वळवून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व आपल्या नवीन चॅनलला सपोर्ट करा. स्वस्त रहा, मस्त रहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद.